नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने नुकत्याच मंडळ अध्यक्षांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या असून फुलंब्री मंडळ अध्यक्षपदी सुचित बोरसे यांची नियुक्ती करण्यात आली आहे, तर वडोद बाजार मंडळाच्या अध्यक्षपदी डॉक्टर गोपाल वाघ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भाजपात यावेळी तालुक्याला एक तालुका अध्यक्षऐवजी फुलंब्री तालुक्यात दोन मंडळ करण्यात आली आहेत. यामध्ये फुलंब्री मंडळात गणोरी सर्कल, पाल सर्कल आणि फुलंब्री शहर असा समावेश करण्यात आलाय, तर वडोद बाजार मंडळात वडोद बाजार सर्कल आणि बाबरा सर्कलचा समावेश करण्यात आलाय. आज सकाळी भाजपच्या वतीने या निवडीकरिता बैठका आयोजित करण्यात आल्या होत्या. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपने या मंडळ अध्यक्षांचा विस्तार केला असून यामध्ये 35 ते 45 या वयोगटातील कार्यकर्त्यांना संधी देण्यात आली आहे. फुलंब्री तालुक्यातील सुचित बोरसे आणि गोपाल वाघ या दोन्ही मंडळांच्या अध्यक्षांच्या नियुक्त्यानंतर भाजपा कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आला आहे. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.